आज मुंबई येथं भव्य असा विराट छत्री महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्तीस जिल्ह्यातून जवळपास पाच ते दहा हजार प्रशिक्षणार्थी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये विविध प्रशिक्षणार्थींच्या व्यथा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला हे ताई लाभलेले आहेत, त्यांच्या काही जाणून आपण अडचणी घेऊन जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार. ताई, आपण कुठल्या जिल्ह्यातून आला?
सर मी अ, लातूरून आले.
लातूर जिल्ह्यामधून आलाय. आणि लातूर नेमकं किती किलोमीटर लांब येते मुंबईपासून?
लांब आहे. छोटंसं बाळ घरी ठेवून आले. वर्षाचं बाळ आहे माझं. छोटंसं बाळ घरी ठेवून आले मी सर.
छोटंसं समोर आहे, छोटंसं बाळ घेऊन आले. नेमकं नेमकी तुमची अपेक्षा काय आहे या आंदोलनामधून?
हम्म, ठेवून आले सर. काय नाही सर, परमनंट करावं हीच अपेक्षा. जे सरांनी बोलले होते ते शब्द पाळावा.
कुठले सर बोलले होते?
आपले शिंदे साहेबांनी बोलले होते परमनंट करू.
आणखी काही फडणवीस साहेब बोलले होते?
हो, फडणवीस साहेबांनी पण बोलले होते, हे लोंढा साहेबांनी पण बोलले होते.
म्हणजे रोजगार रोजगार व कौशल्य विभागाचे मंत्री जे आहेत लोढा साहेब यांचं सुद्धा
हां, हो सर, माझ्याकडे त्यांची व्हिडिओ क्लिप पण आहे, मी सेव्ह करून ठेवलेली आहे. तिघाचं पण आहे.
नक्की सर्व महाराष्ट्र राज्यात या मंत्री महोदयाचं, मंत्रिमंडळातल्या म्हणजे जबाबदार व्यक्तीचं आपल्याजवळ आश्वासन जे व्हिडिओ स्वरूपी आहे हे आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां, आहे सर.
नेमकं ताई, आपल्या जिल्ह्यातून आज किती प्रशिक्षणार्थी आले होते?
सर आमच्याकडे तर पाचशे सहाशे तर आला.
आणि आज जर समजा जे शिष्टमंडळ चर्चा करण्यासाठी गेलेलं आहे, या शिष्टमंडळाकडून काहीतरी सकारात्मक चर्चा होईल या आशेने बाळगून आपण इथं आझाद मैदानावर थांबून आहात.
हो.
नेमकी जी काय आशा आहे? कायम रोजगाराची आशा आहेच, परंतु शिष्टमंडळ गेलेलं आहे, तिकडून जर सरकारनं जर काही नकारात्मक आपल्यासोबत चर्चा केली तर यावर तुमचं काय पुढील काही दिशा असेल याबद्दल?
पुढे सर दिशा तर ठरू आम्ही सर, सर्वात कठोर दिशा ठरू सर. कारण की पावसामध्ये आम्ही थांबलो सर. वरून पाऊस होता, छत्री देखील नव्हती आमच्याकडे, तरी आम्ही पावसामध्ये थांबलो. लहान लहान लेकरं घेऊन आलो, लहान लेकरांना पावसामध्ये थांबवलो सर. थोडीशी तरी काय आम्ही करावं लागते सर, सरकारने पण थोडंसं तरी बघावं लागते. गोरगरिबाचे लेकर आहेत आम्ही पण, थोडीशी तरी काय किमी करावं लागेल मला सर.
नेमकं तुम्ही आपल्या कुठल्या आस्थापनेवर काम करता?
सर मी आरोग्य विभागामध्ये काम करतो सर.
आपल्याला पगार किती आहे?
आठ हजार आहे मला पगार.
आठ हजारामध्ये तुमचा उदरनिर्वाह होतो का?
नाही सर, होत नाही सर.
मग तुमची पगाराची सुद्धा आज मागणी होती की पगारवाढ झाली पाहिजे.
हां सर, होती ना पगार वाढ सर, तीस तरी व्हावे सर.
मग नेमकं पगार किती पाहिजे तुम्हाला, काय अपेक्षा आहे? तीस हजार.
हां
सरकारने सांगितलं होतं की आम्ही पाच महिने वाढून दिल्यानंतर परत आम्हाला काही मागायला येऊ नका, याबद्दल आपलं काय मत आहे?
सर, सर स्वतःच त्याने म्हणतात आम्ही पुन्हा येऊ पुन्हा येऊ, आम्हाला म्हणतात की तुम्ही येऊ नका. हे आमच्यावर अन्यायच करायत ना सर. त्याने येतात आणि आम्हाला नका म्हणतात, असं थोडी ना होऊ शकते.
म्हणजे सरकारसाठी वेगळा न्याय आणि तुमच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी वेगळा न्याय, असं तुमचा तुमचं मत आहे का?
हां सर, असं करायले सर. लाडक्या बहिणीचा पण विचार करावा सर थोडासा.
नेमकं शेवटचा प्रश्न विचारतो ताई. ताई, या तुम्ही एक वर्षाच्या बाळाला घेऊन सोबत म्हणजे घरी सोडून आलात, या आंदोलनाला उपस्थित राहिला, जर समजा आजच्या दिवशी कुठला निर्णय नाही लागला तर तुकाराम बाबा महाराज व नेतृत्वाने आज रात्रभर जसं ज्याप्रमाणे शिक्षकांचं आंदोलन मागील आठवड्यात झालं होतं, स्वतः शरद पवार साहेब आणि रोहित पवार साहेब रात्रभर ठिय्या मांडून म्हणजे रोहित पवार साहेब ठिय्या मांडून होते आणि शरद पवार साहेबांची भेट झाली होती. त्या शिक्षकांचं आंदोलन सरकारनं वेळीच त्यांच्या मागण्या मान्य करून हे आंदोलन मागे घेण्याचा जो सकारात्मक विचार केला, तसा जर आज विचार आपल्याबद्दल झाला नाही तर आपलं कुठलं काय नियोजन आहे का?
हो सर, नियोजन करतीलच सर. आता पुढील नियोजन ठरवावंच लागेल ना सर, आता काहीतरी विचार तर करावाच लागेल पुढचा.
खूप धन्यवाद ताई, तुम्ही आमच्यासोबत जुळलात आणि तुमची व्यथा मांडण्याचा आम्ही सर्व महाराष्ट्रांच्या प्रशिक्षकांतर्फे म्हणजे पोहोचवण्यापर्यंत आम्ही कार्य करत राहू आणि नक्कीच आपल्याला सरकारकडून नक्कीच काहीतरी गोड बातमी देईल देण्यात येईल अशी माफक अपेक्षा बाळगून तुमची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद सर.